काय करता हो?
काय नाही, घड्याळ जरा बंद पडलं होतं, जरा चालू केलं.
होय. अहो ती तुम्हाला माहित आहे का, म्हणजे माझ्या वर्गातली ती ज्योती माहित आहे का? अहो तिच्या घरी जायचं आहे जेवायला, जायचं का?
हा लगेच
अहो लहानपणापासून माझी मैत्रीण आहे ती.
चल की मग, आवर.
हा आवडते की, जाऊया लगेच.
हा लगेच.
हा हम्म.
अगं झालं का नाही? उरक की लवकर, किती वाजले, उशीर झाला. चल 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 लवकर.
हा चला चला चला.
झालं का सगळं?
हा चला.
चला. काय झालं ग, एवढी का रागाला गेली? आता तुझ्या सांगण्यानुसारच तुझ्या मैत्रिणीच्या घरी आपण गेलो. बरं जाताना खायला भरपूर घेतलं. तुझ्या ना मैत्रिणीच्या नवऱ्याला बी चांगला मी व्यवस्थित बोललो, त्या पोरांना तिच्या सुद्धा खायला नेलं, सगळं काहीतरी व्यवस्थित गेलो आपण. हा वस्तुवारी सगळी चांगली झाली. आणि मग आता तरी बी तू का रागाला गेली? काय चुकलं माझं?
ज्योतीच्या घराचा पत्ता माहित नसताना मला न विचारता तिच्या घरी तुम्ही मला कसं काय नेलं? ॲक्युरेट एकदम कसं काय? मला एवढा ऍड्रेस ॲक्युरेट कसं काय माहिती, तेवढं मला सांगा.
अगं ती मोबाईलवर मॅपवरती तो नाव सांगितल्यावरती असं मॅपवरनं येतं ना, त्यामुळं ती बरोबर गेलो ग. बाकी मला कसं काय माहीत असं नाही.
अहो पण मी तिचं काहीच तुम्हाला बोलले नाही, फक्त जेवायला जायचं माझ्या मैत्रिणीच्या घरी असंच म्हणलं. मॅपवर सांगायला ही मी तर असं काय बोललीच नाही तुम्हाला. मग तुम्हाला कसं काय माहिती एवढं सगळं?
बरं जाऊ दे जाऊ दे, बरं जाऊ दे. तुझ्या मैत्रिणीच्या घरी बी जेवायला नीट ते तू रागाला असल्यामुळे जेवलो नाही. जा काहीतरी चहा तर कर जा, नाहीतर चहा टोस्ट तर का आण जा. जा उठ.
लय रात्र झाली, कार्यक्रमानं आपण आलोय. चपाती करू का भात करू?
चप्पा नाही नाही, भात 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 लय चांगला होता, आवडतो मला वरण भात एक नंबर बनव. चल.
तसं काय नाही, तुम्ही म्हणलं असतं तर चपाती बी बनवली असती की, पण आता तुम्ही म्हणताय भात तर मग भातच करते, भात शिजवते.
आयला ह्या पोपट्याचा फोन का आला बरं? हा बोल की पोपट्या. काय पत्त्याची पानं खेळायची? आर पण हिथं हा त्या लिंबाखाली. बरं बरं बरं
काय हो?
का हा आलो आलो आलो.
बर बर बर. काय नाही ग, ते पोराच्या शाळेतनं फोन आला होता.
काय पत्तेच काय शाळेतनं फोन आला तर?
ती पत्त्याची म्हणजे ती दसऱ्याला पानं म्हणजे आपटे. बोल की, काय झालं तुझं काय?
काय ना, पण मी ऐकलं ना पत्ते खेळायचं म्हणजे, अहो पत्ते खेळून कुणा चांगलं झाले का सांगा मला? सगळ्याची घरं उद्ध्वस्त झाली, माणसं दहा रुपये येते, ते पैसा जातो, पैसा राहत नाही, काय नाही. तरी पण तुम्हाला कसं काय कळत? मला माहिती आहे का, पैसा आज आला तर उद्या जातो, उद्या आला तर परवा जातो, असं सारखं आज येतो उद्या जातो, आज येतो उद्या जातो. तुम्हाला कसं कळत नाही? चांगलं नाही हो ते खेळणं, पत्ते बित्ते खेळू नका तुम्ही. किती वेळा तुम्हाला सांगितलं.
हा बरोबर आहे.
मग
म्हणजे एक दिसाड पत्ते खेळायला पाहिजे. हा तो आयडिया बरी सांगितली. तरी म्हणतो मी हारतोय कसा. हा आज आला की उद्या, म्हणजे काय करायचं, एका दिवसाड खेळायचं, मग पैसेच जाणार नाही तर फक्त येणार, इनकमिंग होणार, हारणारच नाही ना मी. आज येते तर उद्या जाते, तर ज्या दिवशी जाते त्या दिवशी खेळायचं नाही ना. ही खरी ट्रिक आहे. डोकं वाजाय बरं का, मस्त एक नंबर. आता इथनं पुढे दिसाड खेळणार मस्तच. थांब फोन करू दे.
तुम्हाला ना आता जेवणच नाही देणार, बसा असंच.
हा अगं जेडे, तुला माहित आहे का उद्या आहे तेवीस तारीख.
होय की?
उद्या विधानसभेचा निकाल आहे. मला काय सुद्धा काम सांगायचं नाही.
नाही नाही,
मी उद्या कामावरनं घरी राहणार आहे. मस्त पैकी तो भजी करायचं तिथं आणून द्यायचं मला, मस्त पैकी मी खाणार. आ मला बघायचं आहे कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यात कोण आमदार जिंकतोय आणि आपल्या महाराष्ट्रात राज्य कुणाचं येईल हे बघायचं आहे. तुला काय वाटतं कुणाचं राज्य येईल?
महाराष्ट्रात कुणी का जिंकणार, कुणाचं का राज्य ना, पण घरात माझं राज्य तुमच्यावर आहे ना, आहे का नाही?
जा जा चाकर मशाने राज्य कुणाचं येईल, महायुती येईल का महाविकास आघाडी? उद्या कवा होत उजाडतो. कुणाचं राज्य येईल बरं? महायुती येईल का महाविकास?
हो जाऊ द्या ते राज्य उद्याच्याला येईल काय तर होईल.
महायुती, अगं महायुती येईल का महाविकास?
हा येऊ द्या कोणी तर.
कोण?
ऐका माझं आहो, मला एक विचारायचंय.
हा बोल की.
अं, तुमच्या मामाला एवढ्या पुरे असताना तुम्ही माझ्या संग लगीन केलं
आईला मामानं जर मला पोरगी दिली असती तर शंभर किलोमीटर हिच्या मागे गेलो असतो का काय तरी.
काय हो बडबडताय?
<laughs> मामानं पोरगी दिली असती बरं का मला, त्याचा काय विषय नाही, पण मामाला दहा पाच एकर जमीन पाहिजे होती. हा
मामाला का बरं दहा पाच एकर जमीन पाहिजे? तुम्हाला पाहिजे ना दहा पाच एकर जमीन, तेव्हा मामाने दिली असते तुम्हाला पोरगी.
<laughs> बावळट आहे तू. अग, माझ्यापेक्षा मामाला दहा पाच एकर जमीन असती ना, तर आईचा हिस्सा मी लावला नसता का? मग मामानं माझ्या दारात आणून मला दिली असती पोरगी. आहे का नाही डोकं आपल्याला? बावळट. हं?
चला, जेवायला केलंय.
उद्या मग काय आनंदाचा दिवस आहे. पाक्या, पोपट्या, सध्या या मस्तपैकी पारावर बसून आपण हा बेत करू दारू मस्तच आहे.
ओ, तुम्हाला किती वेळा सांगितलंय, त्यांना फोन करू नका, पत्ते खेळू नका, दारू पिऊ नका. दारू किती वाईट असते शरीराला माहित आहे का? कशाला तुम्ही पेताय? दारू सोडा म्हणले ना तुम्हाला.
अगं, तू आधी चहा सोड.
चहा काही वाईट आहे का?
चहा वाईट आहे, दारू अतिशय शरीराला चांगली असती. कुणाला पण विचार, दारूमध्ये बारा प्रकारची खनिजे असतात ते. आणि ते आपल्या शरीराला उपयुक्त असते तर.
होय होय, आहो, काल मी एक व्हिडिओ बघितला होता युट्यूबला. होय, बारा प्रकारचे खनिज असते असं सांगितलं, पण मी तुम्हाला म्हणलीच नाही. बरं असू द्या, पेत जावा, चांगलं असतं शरीराला.
हा.
दारू खरंच चांगली असते, त्यात बारा प्रकारचे खनिज असतात ना. पेत जावा. करा.
हा, सध्या तो चकण्याला घेऊन ये रे.
मग काय तर.
हा, चालतंय चालतंय, येतो मी. हा, तीन चार वाजेपर्यंत येतो.